16 वर्षे गुंगारा देणारा खुनी गोव्यात जाऊन pimpri chinchwad पोलिसांनी पकडला. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. ड्युटी बदलल्याच्या क्षुल्लक कारणातून आपल्या सहकारी सिक्युरिटी गार्डचा चाकूने खून करून फरार झालेला खुनी सुशील अशोकराव कांगणे, वयवर्ष 39, याच्या 16 वर्षानंतर pimpri chinchwad पोलिसांनी गोव्यात जाऊन मुसक्या आवळल्यात. त्याने खून केला तेव्हा त्याचे वय 23 होते. सांगवी पोलिसांना तो एवढी वर्षे सापडत नव्हता. गुन्हे शाखा युनिट 1ने त्याला पकडलंय. 16 वर्षापूर्वी 2009 मध्ये कांगणेने सुभाष सोपान धाकतोंडे, वयवर्ष 55, राहणार रहाटणी, या आपल्या सहकार्याचा खून केला. नंतर तो फरार झाला. या राज्यातून त्या राज्यात जाऊन तो पोलिसांना चकवा देत होता. अखेरीस तो गोव्यातच जणू काही स्थायिक झाला. तेथे काम करून तो स्वतःची गुजराण करत होता. एवढी वर्षे खुनासारख्या गंभीर गुन्ह्यातील आरोपी मिळत नसल्याने पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी त्यात लक्ष घातले. त्याला शोधण्याची जबाबदारी गुन्हे शाखा युनिट 1 वर टाकली. या पथकाने प्रथम कांगणेचा त्याच्या मूळ गावी नांदेड जिल्ह्यात शोध घेतला, पण तेथे तो मिळून आला नाही. पुढील चौकशीत तो या राज्यातून दुसऱ्या राज्यात जात असल्याचे आणि अखेरीस त्याने गोव्यात बस्तान बसवल्याचे शोधून काढले. त्यानंतर लगेच एक पथक तिकडे रवाना केले. तेथे एका मंगल कार्यालयात काम करणाऱ्या कांगणेच्या त्यांनी मुसक्या आवळल्या. त्याला पिंपरी चिंचवडला घेऊन आले. हा गुन्हा दाखल असलेल्या सांगवी पोलिसांच्या ताब्यात त्याला त्यांनी दिले. पुढील तपास आता स्थानिक पोलीस करत आहेत. पोलीस निरीक्षक सुहास आव्हाड आणि त्यांच्या पथकाने ही कामगिरी केली आहे. त्याबद्दल आयुक्तांनी त्यांचे कौतुक केलंय. पोलिसांच्या या कारवाईबद्दल आपल्याला काय वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.